राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट. शेतकरी स्तरावर ई पीक पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांना आता मुदतवाढ देण्यात आली आहे. शेतकऱ्यांना मोबाईलद्वारे ई पीक पाहणी करण्याची अंतिम मुदत ही आता 30 सप्टेंबर 2025 करण्यात आली आहे. अनेक जिल्ह्यामध्ये जून ते ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनामार्फत भरपाई मंजूर करण्यात आली असून त्याद्वारे परभणी, सातारा व सांगली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 136,03,99,000 रुपये मंजूर करण्यात आले आहे. याविषयीचा शासन निर्णय GR 18 September 2025 रोजी करण्यात आला आहे. अतिवृष्टीमुळे राज्यातील 30 जिल्ह्यातील 42 एकर शेतींचे झाले नुकसान. सर्वाधिक नुकसान नांदेड जिल्ह्यात झाले आहे. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. अतिवृष्टीमुळे सर्वाधिक नुकसान झालेल्या नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अखेर भरपाई मंजूर करण्यात आली असून निधी वाटपाचा GR शासन निर्णय काढण्यात आला आहे. त्यानुसार नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 553,48,62,000 रुपयांचा निधी वाटपास मान्यता देण्यात आली आहे. याविषयीचा शासन निर्णय GR 18 September रोजी प्रकाशित करण्यात आला. एकाच कुटुंबात तिघी चौघी महिला अन वयोमर्यादाही ओलांडली. 5000 बहिणींचा झाला पत्ता कट. त्यांना मिळणार नाही 1,500 रुपयांचा हप्ता. अंगणवाडी सेविकामार्फत घरोघरी जाऊन प्रत्यक्ष पडताळणीमध्ये माहिती आली समोर. दसऱ्यापूर्वीच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळणार. अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम ही दसऱ्यापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार असल्याची माहिती पालकमंत्री यांनी दिली. वन्य प्राण्यांचा हल्ला, 561 शेतकऱ्यांना 1 कोटींची मदत मंजूर. वन्य प्राण्यापासून होणाऱ्या नुकसानीची दखल वन विभागाने घेतली असून बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 1 कोटींची मदत मिळणार आहे. 20 वर्षे जुनी गाडी चालविता येणार, पण दुप्पट शुल्कही लागणार. नागरिकांना जुना वाहनाचे वय 15 वर्षाऐवजी आता 20 वर्षे करण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांना आता 20 वर्षे जुनी वाहने चालविता येणार आहे, परंतु यासाठी दुप्पट शुल्क भरावे लागेल. सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीनवर आले संकट. अनेक जिल्ह्यांमध्ये मागील काही दिवसापासून पाऊस पडल्यामुळे येलो मोझॅक या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव वाढतच आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 167 गावातील 5411 हेक्टर जमीन निघाली खरडून. कमी कालावधीमध्ये जास्त पाऊस पडल्याने शेतकऱ्यांसमोर मोठे संकट, भरपाई देण्याची होत आहे मागणी.
स्मार्ट मीटरमधून वीज चोरी कराल तर एका झटक्यामध्ये पकडले जाल. आता घरोघरी महावितरणामार्फत स्मार्ट मीटर लावण्यात येत आहे. त्यानुसार या मीटरमधून वीज चोरी करण्यावर आळा बसणार आहे. ई पीक पाहणीतील तांत्रिक अडचणी दूर करा, शेतकऱ्यांची मागणी. शासनाने सुरू केलेल्या ई पीक पाहणी योजनेतील तांत्रिक अडचण दूर करावी, नाहीतर हजारो शेतकरी लाभापासून वंचित राहण्याची भीती व्यक्त होत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचे मुले आठवीत असेल तर ऑनलाईन अर्ज करा आणि 12,000 रुपयांची शिष्यवृत्ती मिळवा. आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना. उदगीर तालुक्यात अतिवृष्टीने कोट्यावधींचे झाले नुकसान. 38,000 हेक्टरवरील पिके झाले बाधित. जनजीवन विस्कळीत. सप्टेंबरमधील नुकसानीचे पंचनामे सुरू, भरपाईची मागणी. सातारा जिल्ह्यातील ढेबेवाडी विभागात किडलेले अन सडलेले धान्याचे दुकानातून केले वितरण. जिल्हा पुरवठा विभागाने प्रकरणांची चौकशी करावी, नागरिकांची मागणी. हिंगोली जिल्ह्यामध्ये 3 लाख शेतकऱ्यांचे 2.71 लाख हेक्टरवर झाले शेतीपिकांचे नुकसान. मदतीसाठी शेतकऱ्यांना लागणार 231 कोटी रुपये. विचित्र हवामानाचा फटका, यंदा द्राक्ष उशिरा बाजारामध्ये येणार. सांगली जिल्ह्यातील द्राक्ष उत्पादक शेतकरी अडचणीत. आतापर्यंत केवळ 3%च पीक छाटण्या झाल्या आहे. अतिवृष्टीमुळे बळीराजा संकटात सापडला आहे. त्यामुळे राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी जयंत पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या निकषामध्ये बदल करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये निकषात बदल केल्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो. बहिणींना ई-केवायसी करणे आता बंधनकारक करण्यात आले आहे. ई-केवायसीसाठी 2 महिन्याची मुदत देण्यात आली असून बहिणींना आधार कार्ड आणि मोबाईल नंबरद्वारे ई-केवायसी करून घ्यावी. उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशामध्ये पावसाचे थैमान सुरूच. ढगफुटी आणि भूस्खलनामुळे झाले मोठे नुकसान. 400हून अधिक नागरिकांचा आतापर्यंत मृत्यू. परभणीमध्ये शेतकऱ्यांसाठी स्वाभिमानी संघटनेकडून रास्ता रोको आंदोलन. शासन मदतीच्या जीआरची शेतकऱ्यांनी करण्यात आली होळी. शेतकऱ्यांना तात्काळ भरपाई देण्याची मागणी. हिंगोलीमध्ये बंजारा समाजाचा मोर्चा. ST प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी. ज्याप्रमाणे मराठ्यांना OBC प्रवर्गातून आरक्षण मिळाले, त्याचप्रमाणे बंजारा समाजाला सुद्धा ST प्रवर्गातून आरक्षण द्या, अशी मागणी आता सर्वत्र होत आहे. शेतकऱ्यांना तातडीची मदत करणे हाच एकमेव उपाय, आमदार संदीप क्षीरसागर यांचे छत्रपती संभाजीनगर येथे प्रतिपादन. नुकसानग्रस्त भागाची केली पाहणी, लवकरच भरपाई देण्याचे दिले आश्वासन. शेतकरी विरोधी धोरणाविरुद्ध आमचा लढा, शेतकरी नेते राकेश टिकैत यांची माहिती. केंद्र सरकारने मोठ्या कंपन्यांशी करार केल्याने शेतकरी होत आहे उद्ध्वस्त. लढ्यासाठी पाठिंबा द्या, केले आवाहन.